शिल्लक राहिलेल्या पोळ्या संपवायचा एकदम मस्त प्रकार. ही पोळी तळून घ्यायची, चार भाग ठेवायचे, त्याच्यावर थोडंसं तिखट मीठ, चाट मसाला, हा पोळीत लागला पाहिजे कारण वर मसाला टाकला तर तो येत नाही बरोबर. चाट मसाला, बारीक चिरलेला कांदा, मसाला पापड असतो ना, प्रकार तसाच आहे, पण राहिलेल्या पोळ्या संपवायचा एकदम मस्त, एकदम आयडिया आहे, मस्त एकदम पटापट संपून जातं सगळं. बारीक चिरलेला टोमॅटो, आलू भुजिया, आलू भुजिया छान जाते याच्यावर. साध्या शेवईची आलू भुजिया घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त एकदम फर्स्ट क्लास. पटापट संपतात अशा पोळ्या, शिल्लकच राहत नाहीत अजिबात. आणि हवी असेल तर अशी कोथिंबीरीची लसूण घालून केलेली, त्याच्यावर हिरवी चटणी द्यायची. एकदम क्लासिक कॉम्बिनेशन. फोडणीची ताकातली भाकरी करण्यासाठी त्याला भाकरी मात्र गारच लागतात बरं का. त्या आदल्या दिवशी रात्री करून ठेवल्या की सकाळी छान कडक होतात आणि त्याची ताकातली फोडणीची भाकरी करायची एकदम छान प्रकारे. जरा वेगळ्या पद्धतीने केला तर आपला नाश्ताही छान होतो आणि तब्येतीत होतं एकदम. आता हे काय करायचं तुम्हाला थोडं थोडं करून दाखवतो. छान प्रकारे हा भाकरीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमधनं छानपैकी बारीक करून घ्यायचे. भाकरी छान बारीक झालेली आहे. आता त्याला पुढच्या एक एक गोष्टी ॲड करायच्या. या बारीक केलेल्या भाकरीमध्ये आंबट दही घालायचं. ताक असेल तर ताक सुद्धा चालेल, आंबट असेल फार तर थोडंसं नंतर दूध घातलं तरी चालतं. चवीपुरतं मीठ, अगदी चवीपुरती साखर. आता मी यात दही घातलंय त्यामुळे थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे.
आणि भाकरी छान मुरवत ठेवायची. हे दही ताक जे काय आहे ते त्यात चांगलं मुरतं आणि भाकरी छान मऊ होते. भाकरी मऊ झाल्यानंतर त्याला मस्तपैकी चरचरीत फोडणी द्यायची आणि पुढे प्रेझेंटेशन करताना त्याला मस्त ग्लॅमरस लुक द्यायचा. फोडणीसाठी तेल तापलेलं आहे छानपैकी. त्यामध्ये आता प्रथम मोहरी, गॅस बारीक ठेवायचा आहे. मोहरी तडतडल्यावर जिरे, बाकीचे आता कोरडे मसाले घालायचे. गॅस बंद केला तरी चालेल, म्हणजे ते जळणार नाही. हळद, आवडीप्रमाणे तिखट आणि गोडा मसाला. आहा, ह्यानी चव एकदम मस्त येते. सगळ्यात शेवटी कढीपत्ता. क्या बात आहे. आणि ही अशी चरचरीत फोडणी मस्तपैकी आपल्या या भाकरीवर घालायची आहे. वा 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 वा, सुंदर. आणि त्याच्यावर मुलबागल घी रोस्ट डोसा करण्यासाठी दोन वाट्या सोना मसुरी तांदूळ घेतलाय. तुम्ही उकडा तांदूळ सुद्धा घेऊ शकता. एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी जाड पोहे, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे साबुदाणा आणि पाव चमचा मेथी दाणे. हे सर्व आपल्याला एकत्रच भिजवून घ्यायचं आहे. एक सहा सात तास भिजल्यानंतर ते आणि अर्धी वाटी शिजलेला भात असं सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. आपण डोशाच्या कन्सिस्टन्सी ठेवतो तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आणि साधारण आठ तास हे फर्मेंट करून घ्यायचं. मिक्सरवर आपण बारीक वाटून घेऊया. फार घट्ट नाही, फार पातळ नाही, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं. आपलं मिश्रण आता वाटून झालेलं आहे. त्यामध्ये भात आणि पोहे असल्यामुळे ते वाटतानाच त्याला असे छान बुडबुडे येतात आणि ते चांगल्यापैकी फर्मेंट होतं. सध्या उन्हाळा आहे त्यामुळे ते लवकर फर्मेंट होईल. तर हे असं आपण आता एका डब्यामध्ये काढून घेऊया. चांगलं फेटायचं, फेटून घेऊन ते आठ तास फर्मेंट करत ठेवायचं.
मिश्रण मिक्सरवर वाटताना बरेच वेळा मिक्सरचं भांडं गरम होतं आणि पीठसुद्धा गरम होतं, तर ते होऊ नये म्हणून त्यामध्ये दोन तीन क्यूब्स आईस क्यूब्स घातले तर ते मिश्रण छानपैकी गारच राहतं आणि मग नॅचरली ते गरम होतं फेटल्यानंतर आणि फर्मेंट केल्यानंतर. ही एक छोटीशी टीप आहे पण उपयोगी पडते. मुलबागल घी रोस्ट डोशासाठीचं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. तवा गरम करून घेतला आहे. आपण त्याच्यावर आता हा डोसा घालूया. हा साधारण जाडसरच असतो डोसा, फार पातळ नसतो, उत्तप्प्यासारखाच असतो थोडासा. त्याला जाळी छान पडते. गॅस थोडासा मोठा करायचा, मीडियम टू लो त्या हीटवर. त्याच्यावर पोडी चटणी घालायची. काही काही जण त्याच्यावर टोमॅटो चटणी घालतात, ते फार ओलसर होतं, पण पोडी चटणी घालायची. थोडी त्याला जाळी पडायला लागली की छानपैकी साजूक तूप घालायचं भरपूर, अजिबात हयगय करायची नाही. एक दोन आपला डोसा छान मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम खुसखुशीत गरमागरम सांबर बरोबर.